पहिली गुप्त मिटिंग कन्हैया हॉटेलमध्ये झाली तेवीस डिसेंबरला. हा बीडला ते बीड संभाजीनगर रस्त्यावर कन्हैया हॉटेल म्हणून आहे, तिथं पहिली गुप्त मिटिंग झाली. ती काय म्हणजे इंटरनेटवर आहे. दुसरी गुप्त मिटिंग त्यांची म्हणजे मला माहिती असलेली बरं का, दुसरी गुप्त मिटिंग झाली रांजणगावला एका बंगल्यामध्ये, एम I D C मध्ये, जिथं ते मुक्कामाला होते. त्याचा टायमिंग सांगतो, पहाटे चार ते सकाळी सहा वाजेपर्यंत. तिसरी गुप्त मिटिंग यांची पुण्याचा जो रस्ता आहे जिथून ती आमचा मोर्चा चालला होता सगळा, त्या त्याच्यामध्ये एक ते पुण्याचं पाषाण रोड आहे, ते औंधचा परिसर आहे, राजभवन आहे, तिथून ते दोघं साहेब मोठे उच्च अधिकारी होते, ते दोघं माझ्या देखत त्यांच्या गाडीत बसले. मला म्हणले तुम्ही बसा, मी म्हणलं मी नाही बसत, मी नाही मोकळा म्हणलं, हे शितुडे शेडून गेले, मला नाही मोकळा. आणि ते गेले. त्याच्यानंतरची मिटिंग लोणावळ्याला झाली, ती मला सगळ्यांना माहिती होती. लोणावळ्याला आपण आक्षेप घेतलेले होते. आणि त्याच्यानंतरची बंद मिटिंग वाशीला झालेली आहे. जरांगे दोन गोष्टी फार हुशार, शातीर, त्याला शब्द आहे शातीर, हा शातीर माणूस आहे. हा फायदा आहे कसा तो बघतो, आपला फायदा काय, आपला कसा फायदा होईल, आपण कसं पुढे जाऊ. तुम्ही दोन हजार एकवीसचं आंदोलन आहे माझ्याकडं, त्याचं व्हिडिओ आहे माझ्याकडं. उद्धव ठाकरेंना एवढ्या शिव्या दिलेल्या त्या साष्टी पिंपळगावच्या आंदोलनामध्ये त्यांनी भयानक शिव्या दिलेल्या आहेत. म्हणजे ज्या ज्या वेळेस त्याला कोणी काही सांगन किंवा कोणी काही त्याला काय असं आता पाग पडद्याच्या मागे मी आरोप घेऊ शकत नाही, कारण आम्ही खरे बोलणार आहे. मी पाहिलं नाही माझ्या डोळ्याने त्याला कोणी काही दिलं का नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकत नाही. परंतु हा सारखा बदलतो, माझा शंभर टक्के संशय आहे.
तर मंडळी, हे होते अजय महाराज बारसकर. मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केल्यात आणि मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांची घरं उद्ध्वस्त केली आहे, जरांगेंनी लोकांची फसवणूक केली आहे असा आरोप अजय महाराज बारसकर यांनी केलेला आहे.
ट्रॅप कशाला म्हणते तो दादा? असं काय करता? मी तुम्हाला खवळ्याला शोधून काढणार, तुम्हाला खवळ्याला शोधून काढणार, असं काय करता? ट्रॅप कशाला म्हणतात मग? मी कसा बदनाम होईल मग? मी मराठ्यांपासून कसा तुटून मग? आणि त्यांना त्यांच्या हाताने द्यायचं आहे, त्यांना मराठ्यांचा काय व्हायचं असेल, त्यांना मराठ्यांचं काहीतरी व्हायचं आहे. आता मराठी यांना हागून विचारित नाहीत, कारण यांच्या नियती ह्या असल्यात उघड्या पड्या. माझ्या हाताने पाणी पाजत होतं त्याला, मग मी मोठा झालो असतो हे असा. आणि मग तो मोठा झाला म्हणजे तो ज्या नेत्या संगीत होता तो नेता मोठा झाला असता. आणि त्याच्या शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता आहे. हे ट्रॅप होता प्रत्येकाच्या मागं.
कोण
आणि यांना विचारा ना कोण कोणाचं वाटोळं करतंय. तू काय नाव घेतो, तू काय सापडितो?
जरांगे साहेब, तुम्ही कोण प्रवक्ते आहेत, कोण लोक आहेत तिथे, नावं सांगा.
मला हे जवळ आले, हे ते माझ्यावर झालेला आरोप महत्त्वाचे नाहीत माझ्यासाठी. हे होणारच होते, फक्त हे रॅलीच्या अगोदर दोन चार दिवस होणार होते. समाजाने ठरवायचं, मी नाही. समाज जर मला उद्या बाजू सरक म्हणला, एका मिनिटात बाजूला येतो, मला मोहच नाही कसलाच. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या आड लढू दडून मराठ्यांचं वाटोळं करायच्या नादात पडू नका. हा, जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या आड लपून तुम्ही आंदोलन संपवायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जे जे सरकारकडून मिळवायचं होतं होतं ते मी मिळवून दिलं नाही म्हणून तुकाराम महाराजांच्या आड दडू नका आणि आड दडून माझ्यावर आरोप करू नका, हे लक्षात ठेवा. हो, हे पाप तुम्हाला लय भयंकर फेडायला लागणार आहे. त्याच्यामुळं त्या भानगडीत या ट्रॅपच्या नादात आणि सरकारला वाचण्यात जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या बद्दलचे माझे विनाकारण तिसरे शब्द लावून महाराजांची हे बदनामी होईल, समाजाची बदनामी होईल असं करू नका, कारण त्यांना खुश करण्यासाठी आम्हाला माहिती आहे सरकारचा ट्रॅप आहे. असे दहा पंधरा जण आहेत, मी त्याच वेळेस सांगितलं त्यातला पहिला बाहेर निघाला. तर अशी ऐकायला माहिती मिळाली, मला हे खरं बोलायचं सवय आणि त्याच्यामुळेच लोक माझ्यापासून लांब जाते आणि खरं बोलल्यामुळे समाज जवळ आला आणि ते लांब गेले. काहींचं म्हणणं आहे की इथून पुढचं आंदोलन करायचं असलं तर त्याला म्हणा मंडप घरी न्यायचा तुझ्या. मी माझ्या घरी सुद्धा नेऊन मंडप मराठ्यांना न्याय देऊ शकतो. असं काय नसता मी मराठ्यांच्या कुठेही कोणत्याही गावात बसू शकतो. गावकऱ्यांनी मला संध्याकाळून सांगावं. नाही गावकऱ्याचा नाही, एक ते गावकऱ्याचा पांडी म्हणते आत्ता म्हणते, पण ते ऐका ना, ऐका भैया, मला नाही सहन होत. खरंय का? मी काय सांगितलं तुम्हाला, मला एक बी माणूस मला तर सहन होत नाही, कारण मी नाही मिंदा. हा, आणि तो असा अर्थ झाला झाला आणि तोही नियत झाली, हा तोही नियत झालेली खराब, त्याचे झाली खराब. त्याच्यामुळं काय असतं, नाही नाही ते सांगितलं मी, विचारलं समाजासमोर, माझा समाजाचे गाव आहेत, मी कुठं जाऊन बसू शकतो, समाजाला न्याय देऊ शकतो. हा, तो काय गाव काय एकट्याचा नाही, तसं पाहिलं तर मग हा तो नाही, सगळं गाव एकीकडून आहे आणि तो एकटाच आहे. पण ते म्हणल्याने मी समाजाला सांगितलं, समाजाला सांगितलंय तुम्हाला मी, माया पोटात मी काही ठेवत नाही, माया बायकोचं माया बापाचं ठेवत नाही, तर यांचं कसं पोटात ठेवीन मी, म्हणून माझ्या समाजाला सांगितलं. बहुतेक सरकार त्याला टॉर्चर करतंय वाटतं आणि ते इकडे टॉर्चर करायला लागले. तुम्हाला टॉर्चर करणार असलं ना आंदोलन संपल्यावर भेट, मग सांगतो मनोज जरांगे काय चीज आहे. तुला एका रट्ट्यात नीट करतो. हा, फक्त मी आंदोलनामुळे शांत आहे, कारण या आंदोलनात मला माझ्या मायबापाचं वाटोळं होऊ द्यायचं नाहीये आणि गावाचं सुद्धा नाव उलची काही खाली जाऊन द्यायचं नाही मला. मला असं जे रात्री कळालंय ते सांगून टाकलं मी समाजापुढे. म्हणजे तो हो काय एकट्याचं गाव नाहीये, तो एकट्याची मागणी नाहीये, पण हे सरकार काय करतंय बरं, त्याला फोन कुठून येतात, त्याजवळ पहिले फोन नव्हते मंत्र्या फंत्र्याचे, आपणच विश्वास टाकलेला तुम्ही आम्ही आणि मी बोळा, मी कोणावर विश्वास टाकेल, कोणावर? त्याला वाटतं ते मुकलेच आहेत, तुला आम्ही सोडलं म्हणलं की तू देवावर आवरला, मंत्र्याला तर काय गरज येतोय, ते म्हणते तू तिकडून होता तर तू ही गरज आहे, तुझ्यापासून काहीच होईना आपलं पण तिकडे.
तुला कळणच कोत समाज म्हणजे देव आहे, तुझ्या ध्यानातच आहे ना. या समाजाला मान हे पद लय मोठं आहे. मंत्रीच काय सगळं जग झुकन तो पुढे तो यांच्या संग प्रामाणिक राह. गद्दारीचा शिक्का तुला लावून घेऊ नको. गद्दारीच मी सोडत नसतो, काळजी करू नका. अंतर हा, अंतरवाली मी सोडत नसतो आणि मराठ्यांना अंमलबजावणी केल्याशिवाय मी हलत नसतो. मला माहिती आहे तुला सरकारनं प्रयत्न चालविले, फुटला तरी पहिले दोन गेले तसे तू कायमच्या बाजूला जशी पहिले दोन कायमच्या बाजूला आहे.
आज इथे आंतरवली सराटीमध्ये आम्ही भूम तालुका धाराशिव जिल्ह्यामधनं मराठी बांधव मनोजदादा यांनी कालच्या कॉन्फरन्समध्ये आजच्या मिटिंगचं आव्हान केलं, त्या आव् आव्हानाला प्रतिसाद म्हणून या आंदोलनस्थळी दाखल झालेलो आहोत. काल सरकारने ज्याप्रमाणे शपथ घेतली होती मुख्यमंत्री साहेबांनी आणि ते मुख्यमंत्र्यांनी घेतलेली शपथ त्यांच्या पहिल्या वक्तव्यामध्ये दिसत होती की खोटी शपथ आहे आणि ती त्यांनी काल खरी करून दाखवली. कालच्या अधिवेशनामध्ये कालच्या अधिवेशनाचा विषय हा सगळ्या सोयऱ्यांचा होता. त्या सगळ्या सोयऱ्यावर एक चिटूर शब्दही या अधिवेशनामध्ये ना मुख्यमंत्री ना उपमुख्यमंत्री ना सरकारने कोणीही काढला नाही. हे अधिवेशन त्यांना फक्त जसं की एकोणीसशे चौदा आणि एकोणीसशे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये ज्याप्रमाणे आरक्षणाचं गाजर दाखविलं सोळा टक्के आणि चौदा टक्क्याचं, त्याचप्रमाणे दहा टक्क्याचं गाजर दाखवून मराठ्याची दिशाभूल किंवा मनोजदादा पाटलांची दिशाभूल करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. पण दादांची जी भूमिका आहे, दादांची भूमिका मराठ्यांना आरक्षण हे पन्नास टक्के ओ मधनं आणि ओबीसी प्रवर्गामधनं द्यावं ही त्यांची मूळ मागणी आहे आणि ह्या मूळ मागणीला कुठं ना कुठं बगल देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्याचप्रमाणे दादांनी मुंबईमधनं फिरत असताना जो सगळ्या शहराचा अध्यादेश आणला त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याचा कायदा काल होईल हे सकल मराठा समाजाला वाटत होतं, दादालाही वाटत होतं. पण या सरकारनं पूर्णतः दादाची आणि सरकारची दिशाभूल केली आणि दिशाभूल करून पुन्हा त्यांनी एकदा या समाजामध्ये मराठा समाज बांधवाची फसवणूक केली. तरी मराठा समाज बांधवांना या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, दादा सांगतील ते आंदोलन दिशा पुढं असेल, पण इथून पुढं या राजकारणामध्ये सत्ताधारी असो किंवा विरोधक असो हे मराठ्याचे कोणीच नाहीत. का तर एकटा छगन भुजबळ पंधरा पंधरा मिनिटं दोन दोन मिनिटं म्हणून त्याला तीस सेकंद दिले असताना अर्धा तास बोलतो, अशी धमक ते मंत्रालय सभागृहात करतो, पण त्याला विरोधी पक्षातला एक माणूसही चिटूर शब्द काढत नाही. मग हे आमदार आपल्याला की आपल्या निवडून दिलेल्या मतावरती त्या सभागृहात बसलेत, पण त्या सभागृहात बसण्याची ह्यांची लायकी नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण मराठा समाजाने या मतदानाचा प्रकृतीने जाणीव ठेवून आपलं मतदानाची भूमिका ठेवली पाहिजे. त्याचप्रमाणे आता येणाऱ्या काळामध्ये दादा आज जी सांगतील ते धोरण आणि दादा सांगतील तेच आम्ही बांधलेलं तोरण असेल. या लढाईतनं निकष घेऊन आपण पुढे निघायचं आहे. म्हणून दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, करेंगे या मरेंगे, हम सब करेंगे. एक मराठा, एक मराठा.